महाभारताचा अनेक वेळा उल्लेख निघतो आणि महाभारतातून आपल्याला बरंच काही शिकायलाही भेटतं. पण महाभारतात अशी एक गोष्ट सांगितली आहे, एक कथा आहे, त्यातून आपल्याला जीवनाचं सार कळतो. ती कथा म्हणजे अभिमन्यूची. अभिमन्यूकडे सगळी क्षमता होती, शौर्य होता, पराक्रमी होता, पण तरीही अभिमन्यू हा चक्रव्यूहामध्ये गेला पण त्याला बाहेर पडता आलं नाही. ही गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे, लहानपणापासून ऐकतोय. असंच काहीतरी आताच्या राजकारणात एका व्यक्तीबद्दल होतंय आणि ती व्यक्ती म्हणजे पंकजाताई मुंडे. सगळं सामर्थ्य आहे, बळ आहे, संघटन आहे, नेतृत्व आहे, कर्तृत्वही आहे, पण कुठंतरी आता तिकीट मिळूनही चक्रव्यूहात त्या कुठंतरी अडकल्या आहेत का, असा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात निर्माण व्हायला लागतो. आणि हाच प्रश्न कसा निर्माण होतो, कुठून होतो आणि चक्रव्यूह कोणतं आहे आणि हे चक्रव्यूह चालवणारे हात कोणते आहेत, चक्रव्यूह बनवणारे हात कोणते आहेत, कोण हाताळतं हे सगळं राजकारण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. आता पंकजाताई यांचा विषय निघाला तर बीडचं राजकारण सगळ्यांसमोर उभं राहतं. बीडचं राजकारण हे मुंडे घराणं कुठंतरी चालवताना दिसत असलं तरी यावेळेचं राजकारण मात्र वेगळं असणार आहे. आता कदाचित आपल्या सगळ्यांच्या मनात एक प्रश्न निर्माण होऊ शकतो की आता धनंजय मुंडे सोबतीला आल्यानंतर विरोधाचा प्रश्नच राहणार नाही. म्हणजेच जे राजकारण होतं, जे धनंजय मुंडे विरोधात होते, राष्ट्रवादीकडून होते, म्हणजे मागच्या वेळी 2019चा जर आपण विचार केला तर दुसऱ्या क्रमांकाची मतं ही राष्ट्रवादीला मिळाली होती. आता साहजिकच राष्ट्रवादीचेच नेते म्हणजे विशेष म्हणजे धनंजय मुंडे जर बाजूला गेलेत, युतीमध्ये समावेश झाले तर आता त्यांना विरोध करण्याचा प्रश्नच येत नाही. पण आता समीकरण वेगळे आहे, कारण विरोधात खुद्द शरद pawar उभे आहेत. त्यामुळे शरद pawar ज्या पद्धतीनं गेम पलटावून टाकतात त्याचं मूर्तिमंत उदाहरण आपण गेल्या लोकसभा निवडणुकीत पाहिलंय की एका पावसात केलेलं भाषण आणि त्यानंतर बदललेलं सगळं राजकीय समीकरण. आता ह्यावेळेचा जर आपण विचार केला तर गोष्ट शरद pawar यांच्या नेतृत्वावर, कर्तृत्वावर आणि स्वाभिमानावर आलेली आहे. म्हणजेच कुठंतरी धनंजय मुंडे यांनी ज्या पद्धतीनं नंतरच्या काळात टीका केल्या त्या टीकेला प्रत्युत्तर देणं राष्ट्रवादी शरद pawar गट अत्यंत मनावर घेणार आहे. आणि त्याच अनुषंगाने राष्ट्रवादी पक्षात म्हणजे शरद pawar यांच्याकडे जो काही आता प्रवेश सुरू झालाय ते पाहता ही निवडणूक सोपी राहणार नाही. कारण आता थेट कालचाच विषय जर आपण घेतला तर सोनवणे म्हणजे मागच्या लोकसभा इलेक्शनमध्ये ते 2 नंबरची मतं ज्यांनी घेतली होती ते जवळपास 5 लाखाच्या घरात त्यांनी मतं घेतली होती, ते आता शरद pawar गटात गेले आहेत. अर्थात आता जो सगळ्यात मोठा चेहरा समजला जात होता बीड जिल्ह्यातला, तोच नेता कुठेतरी शरद pawar यांच्यासोबत गेल्यामुळं आगामी निवडणुकीत मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय पंकजाताई मुंडे यांच्या समोर. आता दुसरी गोष्ट म्हणजे Vinayak Mete यांच्या ज्या पत्नी ज्योती मेटे यांचंही नाव आता पुढे यायला लागले आणि ते शरद pawar गटाकडून उभ्या राहणार आहेत अशी चर्चा सुरू आहे. आता जर हे दोन्ही समीकरणं जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की मेटे यांना जी सांत्वना भेटणार आहे, विनायक मेटे यांच्या मृत्यूनंतर त्यांनी ज्या पद्धतीनं सगळं सावरलं आहे, कार्यकर्त्यांशी संपर्क साधला आहे, नागरिकांशी जुळवून घेतलंय, सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीनं पाहिलं, त्यांचं कर्तृत्व पाहिलं तर निश्चितच त्यांचा एक मोठा चाहता वर्ग, एक स्वतंत्र मतदार वर्ग आहेच. पण मराठा आरक्षण संदर्भात मेटे यांनी घेतलेली भूमिका आणि त्यांचे कार्य प्रचारादरम्यान ते सांगण्यात येतील आणि त्यांची एक सांत्वना निश्चितच त्यांना भेटू शकते. सांत्वना ह्या दोन पद्धतीने मिळणार आहे. एक म्हणजे शरद pawar यांना सोडून गेले अजित pawar, ही एक गोष्ट ध्यानात घेतली तर ती एक सांत्वना वेगळी राष्ट्रवादीला म्हणजे शरद pawar गटाला मिळणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे विनायक मेटे जाण्यानंतर ज्या पद्धतीनं ज्या त्या लढल्या आहेत, ज्योती ताई लढल्यात, ती एक सांत्वना वेगळी ठरू शकते. आणि विशेष म्हणजे या बीड जिल्ह्यातल्या राजकारणापाठीमागे जो एक चांगला हात समजला जातो, समाजकारण असेल, राजकारण असेल, यामध्ये ज्यांचं वर्चस्व आहे ते बबन गीते ही आता शरद pawar यांच्यासोबत आहे. म्हणजे कुठेतरी हे बीड जिल्ह्यातले जे तीन चेहरे आहेत ज्यांचं वर्चस्व बीड जिल्ह्यात चांगलं पाहायला मिळतं, हे तिन्ही चेहरे शरद pawar गटाकडे आलेत. त्यामुळं जी काय व्यूहरचना तयार झाली आहे ती नक्कीच pankaja munde यांना अडकवणारी आहे. आता तिकीट तर भेटलंय, पण हा सगळा गेम प्लॅन कोण करतंय, यामध्ये fadnavis यांचा हात आहे का, अशीही थोडी दबक्या आवाजात चर्चा चालू आहे. आता fadnavis देखील कुठेतरी मतदानाच्या वेळेस त्यांना त्यांचा पराभव करू शकतात का, असाही प्रश्न अनेक ठिकाणी विचारला जातोय, मनात येतोय. आता ह्या व्यूहरचनेतून, चक्रव्यूहातून त्या कशा बाहेर पडतील हे सांगणं आता जरी अवघड असलं तरी त्यांची निवडणूक ही सोपी असणार नाही. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.